बघा मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बाहेर काय धुरबीर केलाय का मम्मीने? तर मम्मीने धुरबीर नाही केलं ना, धुकं पडले आमच्याकडे, धुकं. मम्मी हो, कांदा लावायला जायचं ना असल्या धुईत? बघा हे एवढी धुई पडली, भयंकर भयंकर धुई पडली आहे. काहीच दिसत नाही आम्हाला. तुम्हाला दिसतंय का? दिसत असेल. अयो, सूर्य पण दिसत नाही. मम्मी, सकाळ सकाळ दोन शब्द तुझे.
काय म्हणू आता?
माझ्या तोंडात ना दूर निघतो. भयंकर थंडी पडली आहे की काय सांगायचंय तुम्हाला. ओ
माझा कार्ड ठेवलाय कॅरेटवर आण.
मम्मी, ह्याच्यात व्हिडिओ दूरच दिसत नाही हो.
दिसतंय की.
दिसतोय. <laughs> मी लहानपणी असे खेळायचे हो करून. तर एवढ्या थंड.
इकडं दिसन.
हा, हे बघा इकडे दिसतंय. मम्मीला आता कांदा लावायला जायचं. मम्मी, किती दिवस झालं कांदा लावताय तुम्ही?
दीड महिना झाला की लावतोय.
महिना दीड महिना झाला. मम्मी रोज सकाळी उठून लवकर, आता किती 7:30 वाजलेत ना, 7:30 वाजल्यात आणि इतक्या सकाळचं मम्मी थंड पाण्यामध्ये मस्तपैकी आता कांदा लावाय, मस्तपैकी कशाचं कांदा लावायला जातीये. मम्मीला जाऊन देऊ वाटत नाही मला, पण काय करू, ऑप्शन नाही आहे. सो मम्मी कामाला जाते आणि यायला पार संध्याकाळी 6-7 वाजतात मम्मीला. आणि दुसरी गोष्ट, मला घरी जाऊन ठेवून जातात. म्हणजे बाहेर शूटिंगला असल्यावरती तर नाही काही विषय, पण घरी आले की मग मम्मी एकदम रिलॅक्स असती, <clears throat> कारण की मग सकाळचं बाकीचे राहिलेले कामं मग मी करत असते, त्यामुळं मग मम्मी निवांत जाते. मला कोंबडी बोलूनच देत नाही. इकडे कोंबड्या कॉक कॉक नाही. आणि आमचा संग्राम अजून झोपलेलाच आहे.
अंड्याची पोळी करून दिली तिकडनं तुला, बघ ना.
संपलाय ना मार्गशीर्ष संपलाय का? इकडे झोपलाय संग्रामजी. उठोजी. जरा घेतलं पांघरून मॅडमनीच म्हणते सरांनी. तर स्वयंपाक वगैरे एवढं सकाळचं लवकर झालंय, कारण की मम्मी पहाटेच उठून आम्ही स्वयंपाकाला लागतो, मम्मीला जायचं असतं म्हणून. मम्मीचं पण आवरलंय. मम्मी काही जास्त बोलू शकत नाही, कारण की मम्मीने दात घासलेत. <laughs> मम्मीने खुराक लावले, खुराक मिश्री. <laughs> तर 2-3 दिवसापासून माझी पण तब्येत जरा ठीक नव्हती. बीडला गेले होते. बीडचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल. आणि बीडला गेल्यामुळे जरा तब्येतीचे जरा वांदे झाले, सर्दी बिर्दी झाली. मला लयच भारी वाटतंय. दूर निघतंय, दिसतंय काय व्हिडिओ? <laughs>
म्हणते तुला.
मम्मी म्हणते बिड्या फुक म्हणते तुला. हे बघा. हो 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 हो. मैं हूँ वो राक्षस, धुवावाला राक्षस. अशा पद्धतीने अजून
पुस्तकं दिली वाचून.
शेळीला.
तुला तुझ्या पुस्तकांचा अभ्यास करू वाटत नाही. किती मोठा पुस्तक आहे.
मम्मी ओरडते त्याला बघ. काय ग मम्मी?
तुला एवढ्या छोट्या छोट्या पुस्तकांचा अभ्यास नको वाटतो करायला, हं? किती मोठे पुस्तक आहे, तिला नसून होय कंटाळा येतो अभ्यास, हं?
ओरड ओरड अजून त्याला ओरड चांगली. निघ अंतरुणात, निघ वर लवकर. बस बर लवकर पुस्तक घेऊन बस. पुस्तक आहे, दे दे हातून टाकते एखादं पुस्तक. ए दाद्या, हो दाद्या, किती बघ मम्मी, माझ्यापेक्षा चांगला ऍक्टर झालाय दाद्या. तो डोळं उघडा नाही मम्मी. आता हळूच एका डोळ्याने बघत होता मला. आता बघ बघतो खायचा.
आण ना माझा गार लागतो.
कुठे आहे कसकार?
कॅरेटवर आहे तिथं.
अशा पद्धतीने सकाळ सकाळी मी मस्तपैकी आता काम करते. मम्मीला स्कार्फ आणून देते आणि धुक्यामध्ये इकडं मस्त फिरते. एवढे भारी सूर्यप्रकाश पडत ना आमच्या इकडे, तुम्हाला दाखवते. Just wait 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 wait. बीडला गेले, पण बीडला जाऊन अवतारच बदलून आले. लय लय पिंपल्स वगैरे आल्यात. पिंपल्ससाठी काय करू मित्रांनो, मला लवकर सांगा. हे बघा, बघ, पाठीमागे दिसते का तुम्हाला? चिंचेचं झाडात ना असे हे पडलेत सगळे, सूर्यकिरण पडलेत. पिंपल्स आले चेहऱ्याला, त्याच्यामुळे चेहरा जास्त डॅमेज झाला आहे. मला काय करू समजत नाही. इकडे मम्मी लिहिलं स्कार्फ आणून. मम्मी, किती वाजता जायचंय?
जायचंय आता.
हां.
जायचंय ना आता.
ठीक आहे मम्मी आता निघणार आहे. लय लय भयंकर थंडी पडली आमच्या इकडं. थंडीचा काय म्हणतात कहर झालाय, थंडीचा कहर. आता मी बाकीचं कामावरून घेते. धुणं भांडं राहिले मला, ठेवले धुणं भांडी करायला. आणि आता ते काम झाल्याच्या नंतर ना मग निवांत मग शेळीसोबत थोड्याशा गप्पा बिप्पा मारायच्यात मला. काल काय झालं होतं मम्मीलाच आहे का, मम्मीकडनंच आहे का? मम्मी, मी तुला काल फोन का केलता ग रानात?
शिळी लय ओरडते, ताप देते म्हणून.
अक्षरशः म्हणजे रडायचीच उरली होती, रडायचीच. काय झालं, ही शेळी ना आमची, म्हणजे तिला माणसंच लागतात बाहेर. मी सगळं कामावरून तिच्या चेहऱ्याच्या पुढे येऊन बसले होते अशी, की ओरडू नये, माझं डोकं दुखत होतं तिच्या ओरडण्याने, म्हणून मी तिच्या समोर येऊन बसलेले. तरी पण शेळी इतकी येडी आहे आमची की बाबा बास, तिने अशी जे ओरडायला सुरुवात केली, तिला खायला टाकलं, सगळं केलं, पण काय ऐकना. शेवटी मम्मीला फोन केला आणि मम्मीला फोन करून मी म्हणलं, मम्मी ही शेळी मला लई त्रास देते, काय करू? मग मम्मीने मला सांगितलं की तिला घरामध्ये नेऊन बांध म्हणून. आणि मग घरात नेऊन पलीकडच्या घरांमध्ये आम्ही तिला बांधली, खायला पिलायला टाकलं मी आणि मग मग शांत बसले. मग मी थोडा वेळ आराम केला काल. एवढी शेळी डेंजर आहे. <clears throat> थांबा, तुम्हाला इकडचं लोकेशन दाखवते घराकडचं. हे बघ. आइए, आपका इंतजार है. गार लागतं ना? नको जाऊ. ये है हमारे यहाँ का लोकेशन. ये देखो, ऐसी ऐसी ऐसे. कांदा लावलाय समोर. हे सूर्य. असं लोकेशन आहे माझ्या घराकडचं.